नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय चौथा. श्री नर्मदा पंचदश नामावर्णम. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेवाच. तदोर्ण वास्यमूर्तीयर त्रिकुटशिखरे स्थितं महाकणकवर्णाभे नानावर्णशिलाचिते. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, त्यानंतर प्रलयाच्या समुद्रातून पार होऊन महान स्वर्णवर्णित आभावलेले नाना वर्णांच्या शिलायुक्त त्रिकुट शिखरावर स्थित श्री महादेव दिसले. हे तात, त्या उच्च शिखरावर कोटी रुद्रयुक्त श्री महादेव परमात्मा ईशान अज अविनाशी सर्वभूतमय सर्व शिव समासीन होते. हे सुव्रत मनुसह सर्वदेव नमस्कृत त्या चरणयुगलांना मी वंदन केले. हे आदरणीय, त्या काळी श्री रुद्रासह त्या भयंकर प्रलय सागरात हे कुरुनंदन मी राहिलो. हे ऐकल्यावर राजा युधिष्ठिरने प्रश्न विचारला, हे तात, बंधुबांधवासह श्रवण करत असताना माझ्या हृदयात मोठे कुतूहल जागृत झाले आहे. तेव्हा सांगावे की कमलाक्षी घोर अंधारमय प्रलय सागरात योगी संभ्रमण करणारी ती स्वतःला श्री रुद्रोत्पन्न व नित्य मानणारी कोण होती? श्री मार्कंडेयाने सांगितले, अबलाच्या उत्पत्ती संबंधित हाच प्रश्न पूर्वी मी स्वतः मनूला विचारला होता. आज तेच मी तुम्हाला कथन करतो. परमेष्ठी ब्रह्माची रात्र व्यतीत झाल्यावर विमल प्रभात समयी जीवसृष्टीने सृजन झाल्यावर हे युधिष्ठिर, मी मनूला प्रणाम करून विचारले की चंद्रमुखी श्यामवर्णी कमलदल नेत्रांची ती कोण आहे? त्या एकार्णव सागरात मी रुद्रापासून उत्पन्न झाले असे मानणारी आणि एकाकी भ्रमण करणारी ती वेदमाता सावित्री अथवा सरस्वती, नद्यांमध्ये श्रेष्ठ मंदाकिनी अथवा लक्ष्मी किंवा उमा, कालरात्री सुखसमृद्धी साक्षात प्रकृतीदेवी आहे का? हे भगवान, घोर एकार्णव सागरात जिथे सर्प राक्षस आदी नष्ट झाले होते तेथे अमृतोनभी अशी ती कोण आहे ते सांगावे. म्हणून म्हणाले, हे वत्स, माझ्या विवेक बुद्धीनुसार तिच्या उत्पत्तीबद्दल सांगतो ते ऐक. उत्तम दिव्य श्रीरूपात ती श्रीरुद्रापासून उत्पन्न झाली. प्राचीन काळी शांत सदाशील श्री शंकराने उमादेवीसहित सर्व लोकांच्या हितार्थ महान तप केले. वृक्षपर्वतावर उदयास आलेले सर्वभूत स्वरूप जितेंद्रिय सर्व प्राण्यांसाठी अदृश्य होऊन श्री शिवशंभूने घोर तप केले. तपस्या करताना श्री महादेवांच्या दिव्य शरीरातून स्वेद वाहू लागला, हे प्रसिद्धच आहे. श्री रुद्रदेहातून उत्पन्न झालेले घाम त्या पर्वताला आर्द्र करू लागला. त्यापासून जी महान पुण्यशील श्रेष्ठ सरिता उत्पन्न झाली तीच कमलदल नेत्रावली.
तुम्ही एकार्णव सागरात पाहिली. तिने प्रथम पूर्णतया स्त्रीरूप धारण करून त्या आद्य सत्ययुगात श्रीरुद्राची आराधना केली. त्यानंतर उमादेवीसहित प्रसन्न झालेले महादेव श्री शंकर वदले, हे महाभाग्यशालिनी, जे तुझ्या मनात आहे ते वरदान माग. सरिता म्हणाली, प्रलयकालात स्थावर जंगम नष्ट झाल्यावरही हे देवेश, आपल्या कृपेमुळे मी अक्षय असावे. नद्या, सागर तसे पर्वतांचा क्षय झाला तरी श्री महादेव आपल्या अनुग्रहाने ती सदा अक्षय पुण्यशील राहावी. जे महापातक आणि उपपातकांनी युक्त आहेत ते सर्व हे प्रभू भक्तिपूर्वक स्नान केल्यावरही सर्व पापातून मुक्त होऊ दे. उत्तर प्रदेशात महापातकनाशिनी जान्हवी गंगा आहे, त्याप्रमाणे दक्षिण मार्गात सर्व देवतांकडून पूजित होऊ दे. हे विभू, स्वर्गातून आलेली गंगा जशी प्रख्यात झाली, हे त्रिदेश्वर, तशीच मीही दक्षिण गंगा नावाने प्रसिद्ध व्हावी. पृथ्वीवर सर्व तीर्थात स्नान केल्यावर जे फल प्राप्त होते, हे महेश्वर, भक्तिपूर्वक माझ्या जलात स्नान केल्यावर तेच पुण्यफल मानवास मिळू दे. संचित झालेल्या ब्रह्महत्यादी पापांचा एक महिन्याच्या स्नानाने पूर्ण नाश हो. सर्व वेदांती आणि सर्व यज्ञ संपन्न झाल्यावर जे फल प्राप्त होते ते माझ्या जलात केवळ स्नान केल्यावर मिळो, हीच माझी इच्छा आहे. सर्व दान, उपवास तसेच सर्व तीर्थांच्या स्नानात जे फल प्राप्त होते, हे दीनबंधू, ते माझ्या पाण्यातून उत्पन्न व्हावे. हे कल्याणमय, माझ्या तर जो मानव श्री महेश्वराची अर्चना करेल त्याला स्वर्गलोक प्राप्त हो. हे सर्व मला मिळावे. हे श्री महेश, उमादेवीसहित आणि सर्व देवतांसह हे विश्वनाथ, आपणही नित्य निवास करा, असाच मला वर द्या. सत्कर्मी, शांत तसे दांत, जितेंद्रिय जीव ज्याला माझ्या जलातून मृत्यू येईल तो अमरावतीपुरीला जावे. त्रैलोक्यात महापातकनाशिनी म्हणून मी प्रसिद्ध व्हावे. हे देवदेवेश, जर आपण प्रसन्न आहात तर हे सर्व मला द्यावे. हे नृपश्रेष्ठा, हे आणि अन्य देव वर श्री नर्मदाद्वारा मागितल्यावर प्रसन्न झालेले वृषभवाहन श्री शिवशंकर त्यावेळी वदले, हे कल्याणी, तू जे वर मागितलेस ते सर्व सफल व्हावेत. हे आनंदित त्रैलोक्यात तू अपवाद सोडून हे कमलनयनी, अन्य कोणीही या वरास योग्य नाही. ह्या वराने जेव्हा तू माझ्या शरीरातून उत्पन्न झालीस तेव्हापासून सर्व पापांचे निवारण करणारी निश्चय सिद्ध झाली. सृष्टीचा क्षय झाल्यावर किंवा विशेष संकट आल्यावर उत्तर तटावर आमरण जे निवास करणारे आहेत, मग ते कीटपतंग, वृक्षलता, वनस्पती इत्यादी जरी असतील तरी त्या सर्वांना सद्गती प्राप्त होईल. धर्मपरायण द्विज जे दक्षिण तटाचा आश्रय घेऊन तेथे आमरण निवास करतील ते पितृलोकांचे अधिकारी होतील. तुझ्या सांगण्यानुसार आणि इतर कारणामुळे मी उमादेवीसहित सदैव तुझ्या तटावर निश्चिंत निवास करीन. हे महादेवी, निश्चयंश असे होईल. श्री ब्रह्मदेव, इंद्र, चंद्र, वरुण आणि साध्य देवांसह श्री विष्णू हे सर्व माझ्या आज्ञेनुसार उत्तर तटावर निवास करतील. हे सुरसुंदरी, पितृगणांसह अन्य देवताही माझ्याबरोबर दक्षिण तटावर निवास करतील. तुला हाच उत्तम वर आहे. महाभाग्यशालिनी, जा जा, त्या मृत्यूलोकातील प्राण्यांना पापमुक्त कर. ऋषिगण आणि सिद्ध सुरांसुरांसह तसे उमादेवीसहित ते सर्वव्यापी श्री महादेव हे वरदान देऊन मनु व मी वंदन करत असतानाच अंतर्धान पावले. यास्तव श्री नर्मदा महान पुण्यशील महापातक नाशिनी आहे. तुम्ही विचारल्यावर ज्या नर्मदेचे वर्णन केले तिच्याबद्दल तुम्हाला आश्चर्य वाटू नये. ही महापुण्यशील गंगा त्रैलोक्यात विख्यात आहे. 15 स्रोतांनी दशदिशांना जलसिंचन वा पवित्र करीत वाहत आहे. शोण महानद्या नर्मदा, सुरसा, कृपा, मंदाकिनी, दशार्णा, चित्रकूटा, तमसा, विदशा, कर्भा, यमुना, चित्रोत्पला, विपाशा तसेच रंजना आणि वालुवाहिनी या वृक्षपादापासून उत्पन्न झालेल्या सर्व पापहरण करणाऱ्या पवित्र सर्व मंगलदायी कल्याणरूपा आहेत. वेदपारंपरिक पूर्णावेत्ता महाभाग्यशाली राज्यपाल तसेच सोमपान करणारे याज्ञिक या सर्व याज्ञिक या 15 नामांची स्तुती करत असतात. हे नरोत्तम, हे सर्व महान पुण्य वर्णन मी तुमच्यासाठी केले. मनूने सांगितलेले श्री नर्मदा उत्पत्तीचे महापुण्य अत्यंत पवित्र आणि अतुलनीय असा भगवान श्री शिवशंभूने गायलेला शुभ प्रसंग आहे. जे याचे भक्तिपूर्वक कीर्तन वा श्रवण करतील तसे प्रातःकाली उठून ही 15 नावे उच्चारतील. हे भरतवंशोत्पन्ना राजा, ते स्नानामुळे मिळणारे सर्व पुण्य प्राप्त करतील. शेवटी सूर्यासह दिव्य विमानाने शेकडो घंटा क्षणाक्षणा निनादत असताना मनुष्य शरीर सोडून परमगती प्राप्त करेल. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री नर्मदा पंचदश नामवर्णन नावाचा चौथा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.